एक मराठा, लाख मराठा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
यांनी दिलेल्या घोषणांनी परिसर दणाणला. मराठा आरक्षण आंदोलनाच्या नियोजनाची बैठक विट्यात संपन्न. मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे यांनी आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे. मराठा आरक्षण न मिळाल्यास मुंबईकडे जाऊन आंदोलन करणार असल्याचे मनोज जरांगे यांनी सांगितले. त्याच्या नियोजनाची विटा येथे बैठक पार पडली. याप्रसंगी शंकरनाना मोहिते काय म्हणत आहेत ते पहा.
तारखेला मुंबईमध्ये मनोजदादा जरांगे यांचं जे उपोषण होणार आहे मराठा समाजाच्या सर्व मागण्यासंदर्भात, त्या नियोजनाच्या साठी आज आम्ही इथं सकल मराठा समाजातील लोक जमलेलो आहोत. या आजच्या मीटिंगमध्ये 29 तारखेला मुंबईला कसं पोचायचं याविषयी चर्चा झाली आणि 29 तारखेला आपल्या खानापूर तालुक्यातील हजारो बांधव, मराठा बांधव हे मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत. तर 29 तारखेला मुंबईमध्ये पोहोचायचं आहे. 28ला काही लोक जातील, 29ला काही लोक जातील. माझं आपल्या माध्यमातून खानापूर तालुक्यातील व सांगली जिल्ह्यातील सकल मराठा समाजाला एक आव्हान आहे की आपण मनोजदादांनी जसं आव्हान केलं तसं त्या पद्धतीनं आपण एक दिवस तरी कमीत कमी या आंदोलनाला मुंबईला मनोजदादांना पोहोचवायला ज्यांना वेळ नाही त्यांनी यावं आणि बाकीच्या सर्व समाजानं या आंदोलनासाठी मुंबईमध्ये जोपर्यंत आपल्याला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आपल्याला मुंबईमध्ये आपल्याला थांबायचं आहे. या किंवा प्लास्टिकचा कागद आणि आपलं स्वतःचं जेवणाचं साहित्य घेऊन आपण मुंबईला जायचं आहे. त्याचबरोबर प्रत्येक मराठा समाजातील माणसानं, कुटुंबाने एक गाडी काढायची आणि आपल्या गाडीमध्ये 4 लोक घ्यायची, अशा पद्धतीनं जरांगेचे आदेश आहेत. आणि त्या पद्धतीनं आमचं सर्वांचं आता मगाशी नियोजन झालेलं आहे. एकत्र कुणीही जायचं नाही, आपापल्या पद्धतीनं 28 तारखेला पुण्यामध्ये आपल्याला पोहोचायचं आहे. पुण्यामध्ये 28 तारखेला मनोजदादा जरांगे आहेत आणि तिथून मग सगळे मुंबईला जायचं आहे. ज्यांना 28ला शक्य नाही त्यांनी 29ला मुंबईला डायरेक्ट आझाद मैदानमध्ये यायचं आहे. आपल्या तालुक्यामध्ये जवळजवळ 11,500 नोंदी सापडलेल्या आहेत आणि या <clears throat> नोंदीच्या आधारेच जवळजवळ 1,500 लोकांनी कुणबीचे प्रमाणपत्र काढलेले आहेत. तुम्हाला मित्रांनो मी मराठा समाजातील दाखवतो, हे मोडी लिपीतील 1730 सालचा हा आदेश कागद आहे जो शितोळे समाजाला इनाम म्हणून विट्यामध्ये दिलेला आहे. ही त्यावेळच्या राजांची मोहर आहे. मग एकूण 1730 सालचे सुद्धा जर पेपर विट्यामध्ये सापडत असतील तर आपल्या समाजातले सगळे मराठा बांधव हे कुणबी आहेत, त्यामुळंच या लढ्यामध्ये शेकडो हजारोच्या संख्येने हे मराठा बांधव सामील होणार आहेत. माझ्या माहितीप्रमाणे विट्यातील शितोळे समाज हा संपूर्ण कुणबीमध्ये जातो ह्या कागदपत्राच्या आधारे. माझं यातून एक आव्हान आहे की सर्वांनी थोडं जागृत झालं पाहिजे. जागबाई आहेत, प्रशांत कुठे आहेत, प्रशांतनी काढलेले आहेत, म्हणजे विट्यातले पाटील, कदम पाटील आहेत, ते सुद्धा सगळे कुणबी आहेत. असं सगळ्यांनी जागृत झालं पाहिजे. जाधव साहेब आहेत, हे सतीश भाऊ आहेत, सगळे लोक आहेत, हे ऍक्टिव्हपणे काम करायला लागलेत आणि जुने पेपर सगळे शोधायला लागलेत. त्यामुळे या पेपरच्या आधारे सगळे आपण मराठा समाजातील लोक हे कुणबी आहोत हे सिद्ध होते. त्यामुळेच मनोज दादाची जी मागणी आहे ती रास्त आहे आणि ती आपली मागणी मान्य केल्याशिवाय आपण आता स्वस्थ बसायचं नाही. एक दिवस जातीसाठी आपल्याला खर्च करावा लागेल, वेळ द्यावा लागेल. एवढ्या 300-400 वर्षानंतर आपल्यात एक प्रामाणिक सच्चा कार्यकर्ता मनोज दादाच्या रूपाने आलेला आहे. तर आपण सगळ्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. या निमित्ताने मी आपल्याला हे आव्हान करतो आणि भेटेल त्या वाहनानं, भेटेल त्या गाडीनं आपलं स्वतःचं साहित्य स्वतः घेऊन आपण 28 आणि 29 तारखेला मुंबईच्या दिशेनं जायचं आहे, हे आपल्याला मी या निमित्तानं आव्हान करतो.